आमदार बच्चू कडू हे आज शरद पवार यांच्या भेटीला गेले आहेत. त्यामुळे महायुतीतून बाहेर पडणार आणि महाविकास आघाडीत सामील होताना अशा चर्चेंना आता उधाण आलेलं आहे. कसं बघताय?
विधानसभेची निवडणूक आहे, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आपली ताकद कशी वाढेल हा प्रयत्न करत असतो. आज बच्चू कडू शरद पवारला भेटायला गेले, आणखी कोण कुणाला भेटायला जातील, आमच्याकडे अनेक लोक येतात. म्हणून आम्ही या विषयावर एवढं गांभीर्याने पाहत नाहीत. ज्यांना ज्यांना आपली विधानसभेत ताकद आजमावायची तो प्रत्येक माणूस, तो कोणत्याही पक्षाचा असेल, तो आपला प्रयत्न करत असतो, म्हणून त्यात काही गैर नाही. आणि बच्चू कडू तसे अपक्ष म्हणून त्यांचा पक्ष आणि ते अशाच पद्धतीने निवडणूक आजपर्यंत लढत आलेले आहेत. म्हणून ते गेल्याने किंवा भेटल्याने फार काही असं घटना घडतील अशातला काही भाग नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.